नमस्कार प्रेक्षको, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेची एकतर्फी रणधुमाळी सुरू आहे. एकतर्फी का? तर महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला नाही. आता शरद पवारांनी काल एक फेसबुकवर पोस्ट केली. बजरंग सोनवणेंनी नुकताच प्रवेश केला, त्याच्यानंतर त्यांनी त्याला धरून एक पोस्ट केली आणि म्हटलं की आपला चौथ्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आहे, बीडचा उमेदवार जाहीर करायला महिनाभर बाकी आहे. म्हणजेच जे कोणी चर्चेमध्ये असणार आहे, जे कोणी लॉबिंग करतायत, जे कोणी उमेदवारी मागतायत त्यांनी आता शांत बसलं पाहिजे. नवा कुठला तरी उमेदवार प्रभावी मिळतो का, किंवा मग जे उमेदवार डिक्लेअर जाहीर झालेत ते सस्यासारखे पळून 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 थकतील का, या सगळ्या गोष्टींची वाट शरद पवार पाहत असावीत, अशा प्रकारची चर्चा आहे, अशा प्रकारचे विधानं केली जात आहेत. तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांनी थोडक्यात शक्ती प्रदर्शनसुद्धा सुरू केलं आहे. मुरली मोहोळ यांचीसुद्धा त्यांनी भेट घेतली, सुजय विखे यांची भेट घेतली आणि बीडमध्ये त्यांनी पाय ठेवलेला आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना पंकजा मुंडे यांच्यासोबत त्यांच्या भगिनी होत्या. आष्टीमध्ये महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षांचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या संख्येनं पंकजा मुंडे यांचं दणदणीत स्वागत त्या ठिकाणी झालं. आता पंकजा मुंडे यांना अहमदनगरच्या पत्रकारांनी विचारलं, अनेक प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली. मात्र अहमदनगरच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमच्यासोबत मागच्या काळामध्ये dhananjay munde विरोधात होते, आता ते समर्थनात आहेत, असा प्रश्न पत्रकारांनी विचारताच त्यांनी दुसऱ्या पत्रकाराला असं म्हटलं की तुमचा काय प्रश्न आहे, म्हणजेच त्यांनी dhananjay munde यांच्या नावाच्या प्रश्नाला बगल दिली. आता dhananjay munde हे त्यांच्यासोबत आहेत, साहजिक आहे सांगायचं, त्यावेळेस नव्हते, मात्र यावेळेस आता आमच्यासोबत आहेत, महायुतीसोबत आहेत आणि आम्ही सोबत मिळून काम करणार आहेत. आता ते मला काम करू लागतील, मला रसद पुरवतील, ताकद पुरवतील, मात्र नाही, त्यांनी थेट प्रश्नाला बगल दिली आणि त्या असं म्हणाल्या की तुमचा प्रश्न काय, म्हणजे दुसऱ्या पत्रकारांना प्रश्न त्यांनी विचारला. याचा अर्थ असा आहे का की dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये अजूनही बेबनाव आहे?
हे माझं जीवनशैली अशीच आहे, प्रचारात असते अशी नाही, प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे 2-3 वाजतातच, सकाळी 8 वाजल्यापासून लोक असतातच. तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे.
महायुतीमध्ये आपण इलेक्शन यावेळेस करतोय आणि यावेळेस dhananjay munde देखील आपल्यासोबत असणार आहेत. यावेळेस dhananjay munde देखील आपल्यासोबत असणार आहेत.
तुमचा प्रश्न काय?
यावेळेस dhananjay munde देखील आपल्यासोबत असणार आहेत.
तुमचा प्रश्न काय?
महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवार जाहीर होत नाही.
dhananjay munde हे जरी सोबत असले, आता त्यांनी एक बहीण म्हणून सोबत त्यांना स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी वेळोवेळी आपण त्यांच्या पाठीशी असल्याचं सुद्धा पोस्टद्वारे किंवा मग कुठल्या तरी एखाद्या माध्यमांच्या बाईटद्वारे सगळ्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत. dhananjay munde आणि पंकजा मुंडे या बहीण भावाचं पुन्हा एकदा सख्य जमलेलं आहे. ज्या राजकीय वर्तुळामधून त्यांची जी काही एकमेकांमध्ये बेबनाव झालेला होता तो महायुतीच्या रूपानं पुन्हा एकदा ते एकत्र आले असल्याचं बोललं जात होतं. तसं चित्रसुद्धा महाराष्ट्राला पाहायला मिळालं. मात्र पंकजा मुंडे यांच्या या स्टेटमेंटमुळे पुन्हा एकदा dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये दरी निर्माण झाली का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला. आता कुणाकडून नेमकी दरी निर्माण झालेली किंवा मग कुणाकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या, आतापर्यंत धनंजय मुंडे यांच्या प्रतिक्रिया अशा प्रकारच्या आलेल्या नाहीत. पंकजा मुंडे यांनी बोलून दाखवलेले, मात्र थेट धनंजय मुंडे यांचं नाव घेतल्यामुळं पंकजा मुंडे यांनी त्यांच्या नावासह प्रश्नांना थेट बगल दिलेली आहे. मग पंकजा मुंडे यांच्यासोबत धनंजय मुंडे नसणार आहेत का? येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची ही लोकसभा निवडणूक होणार आहे? धनंजय मुंडे हेच पंकजा मुंडे यांच्या निवडणुकीचं प्रचाराचं सगळं सूत्र किंवा मग सगळ्या काही गोष्टी पाहतील अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. त्या काळामध्ये बजरंग सोनवणे यांना सिंहाचा वाटा म्हणून सहकार्य करणारे धनंजय मुंडे ते यावेळी बजरंग सोनवणेसोबत नसणार आहेत, ते त्यांच्या विरोधात असणार आहेत आणि पंकजा मुंडे यांच्या समर्थनात असणार आहेत अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना ही निवडणूक सोपी जाईल असंही बोललं जात होतं. आणि तर दुसरीकडं आता पंकजा मुंडेंनी अशा प्रकारे धनंजय मुंडे यांच्या नावाला बगल दिल्यामुळे पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये बेबनाव आहे का अशा प्रकारचा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. काय नेमकी सगळी परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी कशा प्रकारच्या असतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कशा प्रकारची निवडणूक ही पंकजा मुंडेंना जड किंवा सोपी जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.